How to find Area and Perimeter of a regular hexagon? Hexagon म्हणजेच त्याला म्हणतो आपण षटकोन. तर षटकोन षटकोनचा आपण एरिया म्हणजेच काय होते? क्षेत्रफळ. आणि दुसरी गोष्ट परिमिती म्हणजेच होते आपले पेरिमीटर. ठीक आहे. ह्या आपण कशा पद्धतीने काढणार ते आपण इथं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी हा म्हणजे महत्त्वाचं काय, तर विविध स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. तसंच आपल्या I T आयमध्ये सुद्धा याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारला अशी शक्यता नाकारता येत नाही तर नाही याच्यामध्ये. तर sheet metal sheet metal worker सारखे जे ट्रेड असतात, तिथं आपल्याला जेव्हा hexagon आकृती जेव्हा आपल्याला एखाद्या प्लेटचा पत्रा बनवायचा असतो, ठीक आहे, किंवा एखादी पेटी किंवा एखादं कोणतंही साधन बनवायचं असतं, तर तेव्हा आपल्याला त्याचा एरिया कसा फाइंड करायचा किंवा त्याची पेरिमीटर जे आहे हे आपल्याला इथं आवश्यकता पडते. तर बघूया आपण नेमकं अगोदर बघूया hexagon म्हणजे काय. त्याला म्हणतो आपण षटकोन, ज्याला काय असतील? सहा कोन असतील आणि सहा बाजू असतील. ठीक आहे, म्हणजे हा कोन कोन, ठीक आहे, तर किती कोन आहे एकूण? तर सहा कोन आणि सहा बाजू असा जो पॉलिगॉन आहे त्याला म्हणतो आपण षटकोन. षटकोनची इथं किती बाजू किती? ए आहे. आणि ही बाजू आणि ही बाजू म्हणजे समा समोरासमोर बाजू हे एकामेकाला समांतर असतात. त्याच्यामधले जी अंतर आहे त्याला म्हणतो आपण एच. त्याला आपण काय म्हणतो? एच. तर हे अंतर किती आहे? एच आहे. ठीक आहे. तर जेव्हा असं असेल तेव्हा त्याचा पहिली गोष्ट आपण त्याचा एरिया कसा फाइंड करणार. ठीक आहे. पहिली गोष्ट एरिया सेंटरपासून जर म्हटलं आपण पॉईंट कन्सिडर करायचा, हा सेंटर पॉईंट, इथून जर समजा आपण असणार तर लाईन समजा अशा काढल्या, जर या षटकोनला आपण असे सहा भागात डिवाइड केलं, बघा षटकोनला आपण अशा पद्धतीनं सहा भागामध्ये डिवाइड करू शकतो. ठीक आहे. तर षटकोनाचे एकूण याचे सहा भाग पडतील. बघा सहा त्याचे त्रिकोण तयार होतील, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे म्हणजे इथं सहा समभुज त्रिकोण तयार होतील. आणि एका त्रिकोणा क्षेत्रफळ जे आहे, एका area of that triangle is equal to समभुज त्रिकोण क्षेत्रफळ फॉर्म्युला काय? Root three by four multiplied by साईडचा स्क्वेअर. साईडचा स्क्वेअर हा काय झाला एका ट्रायंगलचा एरिया. तर आपल्याला इथे असे किती ट्रायंगल आहेत? सहा ट्रायंगल आहेत. तर म्हणजे area of that area of that hexagon, hexagon चा area जो आहे हा आपल्याला किंवा त्या षटकोना क्षेत्रफळ काय राहील? सहा मल्टिप्लाइड बाय त्या एका ट्रायंगल क्षेत्रफळ म्हणजे root three by four multiplied by side किती माहिती ए असेल तर आपण ए घेऊया, एचा स्क्वेअर. तर बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे आपल्याला आन्सर काय मिळेल?
थ्री अंडररूटमध्ये root three upon two multiplied by A square. तर इथं हे ए काय, ए त्या षटकोनची काय बाजू आहे. तर हे झाला Area, Area of hexagon चा फॉर्म्युला. दुसरी गोष्ट याची पेरिमीटर. पेरिमीटर म्हणजे काय होते, तर या सर्व बाजूंची बेरीज, म्हणजे याची षटकोनाच्या एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, चार बाजू, चार बाजू, सहा, ठीक आहे. म्हणजे सहा गुणिला एक बाजू म्हणजे काय आन्सर याचं सिक्स ए ही होणार त्या hexagon ची पेरिमीटर सिक्स ए. ठीक आहे. नंतर कधी कधी आपल्याला या पॉइंट, हा शिरोबिंदू आणि हा बिंदू व्हर्टेक्स, या दोन पॉइंट मधला आपल्याला अंतर जे आहे, तर ही बाजू किती आहे ए आणि पुन्हा ही बाजू किती आहे ए. तर बघायचं की हे कारण की हा रेग्युलर इक्विलॅटरल ट्रायंगल झाला तर ही बाजू पण ए होईल. तर म्हणजे आपले जर म्हटलं आपण या दोन पॉईंट व्हर्टेक्स मधला अंतर समोरासमोरील, ठीक आहे, distance between two opposite vertex, तर हा किती होतो ए प्लस ए म्हणजे किती ट्वाइस ए, ते पण आपण अंतर इथं काढू शकतो याच्यामध्ये. तर बघूया आपण याचे काय फॉर्म्युले जे आपण काढले. इथं पहिला फॉर्म्युला कोणता होता इथं, साईड समजा आपण ॲझ्युम केली ए, तर पेरिमीटर किती आला सिक्स ए आला. एरिया काय आहे ते six multiplied by area of one triangle म्हणजेच काय ते आहे ना. तर पुन्हा डिस्टन्स अक्रॉस फ्लॅट म्हणजे हे जे अंतर आहे H, H is equal to किती येते, H is equal to root three times A. आणि डिस्टन्स अक्रॉस कॉर्नर म्हणजे हा एक कॉर्नर तर हा एक कॉर्नर, हे कॉर्नर कॉर्नरचं जे अंतर आहे ते किती येते टू टाइम्स ए. म्हणजे काय इथून जे अंतर असणार हा ए असणार आहे आणि पुन्हा हा पण किती असणार आहे ए असणार आहे, A plus A twice A, म्हणजे हे आपल्याला अंतर इथं राहतील. तर हे दोन तीन फॉर्म्युले जे आहेत हे आपल्याला महत्वाचे आहेत. पहिलं पेरिमीटर सिक्स ए, एरिया काय आला आहे, एरिया आपला आला इथं six root three upon two upon sorry four multiplied by A square. तर थ्री टू जा सिक्स किंवा टू थ्री जा सिक्स आणि टू टू जा फोर, म्हणजे किती आलं three into root three upon two times A square. ठीक आहे. पुन्हा रूट थ्रीची किंमत जी आहे, रूट थ्रीची किंमत आपण generally one point seven three two ही आपण स्टँडर्ड किंमत इथं घेत तिथं असतो. तुम्हाला एक्झाममध्ये पण याची आवश्यकता कदाचित भासू शकते, रूट थ्रीची किंमत हे वाली. ठीक आहे. नंतर डी ए एफ म्हणजे काय, डिस्टन्स अक्रॉस फ्लॅट, म्हणजे हे जे अंतर, हे अंतर दोन फ्लॅटमधलं अंतर किती राहते एच, आणि याची किंमत किती आहे रूट थ्री इंटू ए, म्हणजेच काय रूट थ्री इंटू ए हा झाला एच ची किंमत, म्हणजेच one point seven three two multiplied by A किंवा एच ची किंमत. ठीक आहे. आणि काय D A C distance across corner म्हणजे टू टाइम्स ए, जे काही त्या बाजू असेल षटकोनाची त्याच्या काय राहील डबल राहील. तर याचा आपण एक प्रश्न तिथे सोडवून घेऊया. पहिलं बघा Find out the perimeter, area, D A F and D A C of a regular hexagon whose side is two centimeter. म्हणजे आपल्याला पहिली गोष्ट दिली आहे A is equal to two centimeter. ठीक आहे, तर फटाफट आपण काढून घेऊया. पहिली गोष्टी पेरिमीटर. पेरिमीटर काय असणार? सिक्स मल्टिप्लाय बाय ए. काय होते? सिक्स मल्टिप्लाय साईड किती आहे? दोन, म्हणजे किती? Twelve centimetre. ही झाली आपली पहिली पेरिमीटर. ठीक आहे, नंतर काय विचारलं? Area. Area काय येईल? Area is equal to formula काढला आपण three root three upon two into साईडचा स्क्वेअर, म्हणजे काय आलं? थ्री रूट थ्रीची किंमत one point seven three two upon two आणि ए स्क्वेअर, ए स्क्वेअर किती येते इथं? तर ती टूचा स्क्वेअर म्हणजे किती येईल? तर फोर येईल. म्हणजे आपल्याला काय बघा मिळेल इथं? थ्रीने आपण इथं मल्टिप्लाय करून घेऊया. तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ, तीन सात एकवीसशे एक हातचाले दोन, तीन एक तीन दोन पाच, म्हणजे five point one nine six आणि इथं divided by two multiplied by four किती? बे एक बे बेदोनी चार, पुन्हा मल्टिप्लाय दोन multiply five point one nine six multiplied by two. तर साईन दोन्ही बारा, दोन हातचाला एक, नऊ अठरा एक एकोणीसशे नऊ, पुन्हा हातचाला एक, बे एक बेन एक तीन, पाच दोन्ही दहा, म्हणजे आपला उत्तर काय येईल? दहा पॉईंट तीनशे ब्याण्णव आणि सेंटीमीटरचा स्क्वेअर. हा झाला काय आपला एरिया ऑफ that hexagon, त्या hexagon चा Area. काय म्हणते पुन्हा? Distance across flat, D A F. Distance across flat म्हणजे काय? ही एच काय होते? एच हे आणि हे अंतर. तर याचा फॉर्म्युला काय झाला आपल्याला तर root three multiplied by A. तर रूट थ्रीची किंमत किती आहे? One point seven three two आणि एची किंमत किती इथे टू आहे, किती? टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, सात दोन चौदा चार, आठ चार एक, बेन एक तीन, म्हणजे किती आलं? Three point four six four centimetre. तर हा काय झाला आपला D A F, distance across flat. ठीक आहे, नंतर शेवटी विचारला आहे डी ए सी, याच काय म्हणतो आपण? Distance across corner. Distance across corner तर हा झाला ट्वाईस मल्टिप्लाय बाय ए, तर टू मल्टिप्लाय एची किंमत टू म्हणजे किती? Four centimetre, four centimetre. अशा पद्धतीने आपण इथं जे आहे तर इथं पेरिमीटर काढला षटकोनाचं, Area काढला, नंतर त्याचा आपण डी ए एफ काढलं, नंतर डी ए सी काढलं. याचाच उपयोग करून जे आहे ह्या आपण इथं उपयोग करून तुम्ही आणखी पण क्वेश्चन इथं सोडू शकता. परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वाचा टॉपिक आहे. मॅक्झिमम करून क्वेश्चन एक्झाममध्ये हा विचारण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. तुम्ही याच्यावर काही क्वेश्चन प्रॅक्टिस करू शकता. मी तुम्हाला काही इथं क्वेश्चन इथं देत आहोत, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि सराव करा.
इथे बघा, क्वेश्चन नंबर एक, दोन, तीन, चार आणि पाच असे पाच प्रश्न दिलेले आहेत. सर्व प्रश्न हे hexagon बेस आहेत. त्याचा area, perimeter, D F and D A C same विचारलेले आहेत. तर याच्यातून प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर प्लीज कमेंट करा, मी त्याला नक्की ते उत्तर तिथं देण्याचा प्रयत्न करेल. आणि या टॉपिकला तुम्ही काही जर अडचण असेल तर कमेंट करा. Thank you. आपण इथे थांबूया.